हाय गुड इव्हनिंग मित्रांनो, कसं काय मजेत ना? मजेतच राहायचं. तर केरळमध्ये बघा सकाळपासून अति पाऊस चालू आहे, अति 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 म्हणजे बराच मोठा पाऊस चालू आहे. आता दार उघडलं की बाकी जोरात आवाज होतो, सकाळपासून पाऊस चालू आहे. आज खरं म्हणजे काय दुकान उघडायची काही गरजच नव्हती, इतका पाऊस चालू आहे. बघा भरपूर पाऊस चालू आहे, अति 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 पाऊस चालू आहे. हे बघा किती पाऊस आहे, सकाळपासून असा पाऊस चालू आहे. हे बघा पाण्याचा लोटच तुम्हाला दिसत असेल. त्या दिवशी पाऊस मोठा त्याच्यापेक्षा कितीतरी मोठा पाऊस चालू आहे. बघा नाल्याच्या वरून पाणी वाहत आहे, नाल्याच्या खाली सुद्धा पाणी वाहत आहे. हे बघा सर्व रस्त्यानं पाणीच पाणी, इतकी वरंगट आहे तर रस्त्यानं पाणी किती दिसतंय बघा. हे बघा पाऊस, असा पाऊस सकाळपासून चालू आहे मोठाच्या मोठा. तुम्हाला वरती ब-, बघितलं तर ते कळणार नाही, पण आता बघा मी कॅमेरा खाली घेऊन येतो, किती पाणी पडतंय बघा. हे बघा, हे बघा पाऊस, हे बघा किती मोठं मोठं एकदम मोठा मोठा पाऊस चालू आहे, किती जोराचा पाऊस आहे बघा. असा पाऊस सकाळपासून चालू आहे, अजून बंद झाला नाही. हे बघा पाणी, पा-, हो मोबाईलवर पाणी पडलं त्याचं असून द्या. हे बघा तर यावर्षी भरपूर पाऊस आहे आणि केरळमध्ये तर आठ दहा दिवस झाले पाऊस चालूच आहे, पण आज सकाळपासून जरा जास्तच पाऊस चालू आहे. सर्वत्र काळ मीठ आभाळ. हो अनेक मोबाईलवर पाणी आलं. हे बघा पाऊस, हे बघा इथं पाण्याचा लोंढा तुम्हाला बघितल्या बघितल्या कळेल की पाऊस किती जोरात चालू आहे. हे बघा रस्त्यावरून किती जोराचं पाणी वाहत आहे बघा. हे बघा इथं, इथं. वाव, हे बघा बघा सर्व किती थोडं पण मोबाईल मध्ये पाऊस धरते ती बघा. बघा तिथे तुम्हाला दिसेल बराच असा मोठासा पाऊस आहे इथं. इकडे बघा ते ब्युटी पार्लर आहे, ते आज दार उघडा आहे, मस्तच लाइटिंग आहे त्या ब्युटी पार्लर मध्ये. आपण एक दिवस व्हिडिओ धरू मस्त पैकी. किती मोठा पाऊस आहे बघा, सकाळपासून असा पाऊस चालू आहे. बघा पाणी अनेक वाढायला लागलंय कधी. हे बघा दुकानाच्या टाईल्सवर सुद्धा पाणी यायला लागलंय या. भरपूर असा मोठा पाऊस. हे बघा वाढतच चाललाय पण कमी होत नाही. हे बघा सगळ्या रस्त्यावर किती मस्तपैकी थेंब दिसत, गारा पडल्या का तुमचं.
पहिले आपले लहानपणी टी व्हीला कसं यायचं तसं बघा रस्त्यावर दिसतंय ना. फुल्या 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 यायच्या बघा टी व्हीवर, तशा दिसतंय नुसत्या फुल्या रस्त्यावर. हे बघा आता या ठिकाणचं पाणी आणि वाढलंय जास्त. किती जोराचा पाऊस आहे बघा. तर नक्कीच यावर्षी जास्त पावसाळा म्हणून सर्वजण सांगतो की तसाच पाऊस केरळमध्ये चालू आहे सध्या. हे बघा मोठाच्या मोठा पाऊस चालू आहे मित्रांनो जोरात. तर चला मित्रांनो, कसा काय वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडतो सर्वांनी लाईक करा. असेच केरळमधील व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन कोण असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. ओके बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा जोराचा पाऊस चालू आहे अजून. बाय.